महापुरुषांच्या समाजसुधारणा कार्याचा जो वारसा राज्याला लाभलाय, हा वारसा व महापुरुषांचं योगदान समाजासाठी अमूल्य ठेवा असल्याचं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख यांनी केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत 8 एप्रिल ते 2025 ते 14 एप्रिल 2025 या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह कार्यक्रम राबविण्यात येत आहे. 11 एप्रिल 2025 क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सामाजिक न्याय भवन येथे महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्वप्रथम अभिवादन करण्यात आलं. तसेच यावेळी भारतीय संविधान प्रास्ताविकाचे सामूहिक वाचन करण्यात आलं. यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जीवन कार्य या विषयावर मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी समाज कल्याण नाशिक विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव जाधव, माधव वाघ, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नाशिकचे श्री देवीदास नांदगावकर, लेखाधिकारी राजू पाटोळे, सहाय्यक लेखाधिकारी सुसलादे यांच्यासह समाज कल्याण विभागातील अधिकारी, कर्मचारी, शासकीय वसतिगृहातील गृहपाल, गृहप्रमुख, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संविधानाचा दररोज होतोय जागर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत 8 एप्रिल ते 14 एप्रिल 2025 या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताह समता सप्ताह कार्यक्रम राबविण्यात आला आहे. या निमित्तानं विविध दररोज कार्यक्रमांचं समाज कल्याण विभागाच्या अधीनस्थ सर्व संस्था, निवासी शाळा, शासकीय वसतिगृह, महाविद्यालयांमध्ये होत असून त्यामध्ये प्रामुख्यानं सर्व कार्यक्रमांची सुरुवात ही भारतीय संविधान प्रास्ताविकाच्या वाचनानं होत असल्यानं विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये दररोज या कार्यक्रमाच्या माध्यमातून संविधानाचा जागर होत आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.